आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 9 कोटीपेक्षा जास्त पीएफ खातेदारांसाठी चांगली बातमी, नवीन सुविधा सुरू होणार. पीएफ अकाउंट अपडेट 1 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. ईपीएफ खातेदारांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच EPFO 3.0 platform सुरू करणार आहे, जे जून 2025पासून सुरू होऊ शकते. या नवीन प्रणाली अंतर्गत पीएफ मनी ATM आणि UPIद्वारे काढता येईल. म्हणजेच आता पीएफशी संबंधित सुविधा पूर्णपणे डिजिटल असतील. अलीकडेच केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मंदाविया यांनी माहिती दिली की जून महिन्यात EPFO 3.0ची अंमलबजावणी केली जाईल. देशभरातील 9 कोटीपेक्षा जास्त पीएफ खातेधारकांना वेगवान आणि सोपी सेवा प्रदान करणे हा त्यांचा हेतू आहे. ह्यामुळे केवळ पैसे काढणे सोपे होणार, तर तक्रारी, डेटा अद्यतने आणि हक्क सेटलमेंट्सची विल्हेवाट लावण्यासारख्या वेगवान आणि सोप्या प्रक्रिया देखील होईल. ह्या नवीन प्रणाली अंतर्गत EPFO ATM card सारखी प्रणाली सादर करेल, जी डेबिट कार्डसारखे कार्य करेल. पैसे मागे घेण्यासाठी प्रथम आपल्याला UANशी दुवा साधावा लागेल, OTPमधून सत्यापित करावे लागेल आणि नंतर पैसे काढले जाऊ शकतात. या व्यतिरिक्त शिल्लक तपासणी, डेटा सुधारणे, नामनिर्देशित अद्यतने आणि मोबाईलद्वारे केवळ OTPद्वारे बदल शक्य होतील. EPFO 3.0च्या माध्यमातून पीएफ खातेधारक आता त्यांचे नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, पालकाचे नाव, वैवाहिक स्थिती, नोकरीची तारीख ऑनलाईन सुरू करण्यास सक्षम असतील. यासाठी कोणत्याही अतिरिक्त कागदपत्राची आवश्यकता नाही. OTP सत्यापन सुविधा प्रदान केली जाईल, जी जुना फॉर्म भरण्याची आवश्यकता दूर करेल. सर्वात मोठी गोष्ट आहे की या सुविधा अंतर्गत ATM आणि UPIमधून 1 लाख रुपयाची माघार घेता येते का? ह्या कार्डद्वारे वापरकर्ते शिल्लक धनादेश, रोख पैसे काढणे आणि डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड यासारख्या इतर सुविधांचा वापर करण्यास सक्षम असतील. येत्या वेळी समान सुविधा GPF आणि PPF खात्यामध्ये देखील लागू केली जाऊ शकते. EPFO 3.0ची उद्दिष्ट म्हणजे PFशी संबंधित सर्व सेवा वापरकर्त्यांच्या मोबाईलमध्ये आणणे, जेणेकरून प्रत्येक वर्ग कर्मचाऱ्यांना फायदे मिळू शकतील. ते खूप वेगवान, पारदर्शक आणि कागदाच्या कामाशिवाय PFO 3.0.